नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि महाराष्ट्र नेक्स्टमध्ये तुमचं स्वागत. या बातमीपत्रातून घेऊयात आठवड्याभरातल्या घडामोडींचा सविस्तर आढावा. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 5657 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. कुंभमेळा सुरू होईपर्यंत नाशिकमध्ये 25,000 कोटींची विकास कामं पूर्णत्वास येणार आहेत. गोदावरी स्वच्छता आणि पुढील 25 वर्षांचं नियोजन करून नाशिक शहराचा विकास यासारख्या बाबींचा यामध्ये समावेश आहे. उत्तम नियोजनामुळे कुंभमेळा यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून जवळपास नाशिकमध्ये 20,000 कोटीपेक्षा जास्त रुपयांची कामं ही आपण आता हातामध्ये घेतली आहे आणि मला असं वाटतं संपता संपता 25,000 कोटी रुपयाची कामं ही या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला या कुंभमेळ्याच्या निमित्ताने करावी लागतील.
नाशिकला जागतिक आध्यात्मिक नकाशावर आणणारा हा सिंहस्थ कुंभमेळा ठरेल असा विश्वास या ठिकाणी. कुंभमेळ्यातील विकास कामं जी आहेत ती भविष्यात नाशिकची अभिमान बिंदू ठरतील अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे.
जगविख्यात शिल्पकार राम सुतार यांना राज्य सरकारचा सर्वोच्च सन्मान असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. दिल्लीमध्ये राम सुतार यांच्या घरी जाऊन त्यांचा गौरव करण्यात आला. राम सुतार यांनी शिल्पांच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशाचा नावलौकिक जगभरामध्ये वाढवला असे गौरवोद्गार यावेळी मुख्यमंत्र्यांनी काढले. राम सुतार यांना भारतरत्न मिळावं यासाठी सुद्धा पाठपुरावा करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
या पुरस्काराकरता जी ज्युरींची समिती होती, या समितीने एकमताने हे रिकमेंडेशन केलं की राम सुतार साहेबांनी केवळ भारतात नाही तर जगामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव मोठं केलंय आणि ज्या प्रकारची शिल्प त्यांनी तयार केलेली आहेत ती अतुलनीय अशा प्रकारची शिल्प आहेत आणि म्हणून त्यांनाच हा सन्मान दिला गेला पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपुरात XSIO industrial and logistic पार्कचं भूमिपूजन आणि शिलान्यास करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये गुंतवणुकीसाठी XSIO industry, Blackstone company आणि उद्योग विभागासोबत 5127 कोटींच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या.
आज XIO यांनी लॉजिस्टिक्समध्ये 2000 कोटी रुपये या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि एका अत्यंत भव्य लॉजिस्टिक पार्कची निर्मिती या ठिकाणी होते. जवळपास 10,000 लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारचं भव्यता याच्यामध्ये आहे. ब्लॅकस्टोनसारखी एक मोठी संस्था ही याच्याशी जुळते आहे आणि त्यांनी FDI याच्यामध्ये आणलेला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते मुंबईमध्ये एशियन सीड काँग्रेस 2025चं उद्घाटन करण्यात आलं. जवळपास दशकभरानंतर ही परिषद मुंबईमध्ये होतीये. कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्टॉलची पाहणी केली.
बियाण्यांच्या क्षेत्रात, सीड्सच्या क्षेत्रातले ज्या सर्व महत्त्वपूर्ण कंपनीज आहेत त्या या ठिकाणी पार्टिसिपेट करतायत. जवळपास 40 देशातनं वेगवेगळ्या प्रकारे बियाण्यांच्या क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. खूप चांगल्या नवीन टेक्नॉलॉजीज, नवीन वाण या ठिकाणी किंवा ते तयार करण्याचे कोलॅबरेशन्स हे या काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहेत आणि म्हणून त्याला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
नवी मुंबईसाठी 25 डिसेंबर हा दिवस ऐतिहासिक ठरणार आहे, कारण याच दिवशी देशातील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ औपचारिकपणे प्रवासी सेवेसाठी सुरू होत. या विमानतळाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8 ऑक्टोबरला झालं होतं आणि आता उद्घाटनानंतर 2 महिन्यांमध्ये विमानतळ पूर्ण क्षमतेनं उड्डाण सेवेसाठी सज्ज झालंय. पहिल्याच दिवशी प्रवाशांना आधुनिक टर्मिनल्स, सुटसुटीत प्रवास अनुभवता येणार आहे. नवी मुंबई, रायगड, ठाणे आणि कोकणातील लाखो प्रवाशांसाठी हे विमानतळ महत्त्वाचं ठरेल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी लाखो अनुयायी मुंबईतील दादर इथल्या चैत्यभूमीवरती येतात. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सर्व विभागांनी समन्वयानं सूक्ष्म नियोजन करून त्याची अंमलबजावणी करावी असे निर्देश मुख्य सचिव राजेश कुमार यांनी दिलेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क येथे पुरवण्यात येणाऱ्या सुविधांबाबत मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बैठक झाली. चैत्यभूमी परिसरातील व्यवस्थेबाबत त्यांनी या बैठकीमध्ये सूचना दिल्या. आणि यासह महाराष्ट्र नेक्स्टमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पुढारी न्यूज.